नमस्कार, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण उन्हाळा विशेष बाळाचा संपूर्ण दिवसाचा भूक वाढवणारा आणि वजन वाढवणारा असा आहार पाहणार आहोत. पहिली रेसिपी आहे ब्रेकफास्ट रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक गाजर, अर्ध सफरचंद आणि थोडंसं बीटरूट. गाजर, सफरचंद आणि बीट या तिन्हींचं कॉम्बिनेशन बाळाच्या वजन वाढीसाठी, बाळाचं हिमोग्लोबिन मेंटेन ठेवण्यासाठी, त्याचबरोबर बाळाची बॉडी डिटॉक्स करण्यासाठी, बाळाची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. हे तिन्ही पदार्थ आपल्याला एका पातेल्यामध्ये घालायचे आहेत. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि झाकून हे जोपर्यंत मऊ शिजत नाही तोपर्यंत छान असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. इथे आपले हे तिन्ही गाजर, सफरचंद आणि बीट मऊ शिजलेले आहेत. हे आपल्याला आता थंड करून घ्यायचं आहे. हे जे पाणी आहे हे आपल्याला प्युरी करण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे ते फेकून नाही द्यायचं. थंड झालेले हे जे काही ॲपल, कॅरट आणि बीट आहे हे मी ब्लेंडर जारमध्ये घातलेलं आहे. आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि याची आपल्याला छान अशी प्युरी बनवायची आहे. मुलं जर मोठी असतील, प्युरी फॉर्ममध्ये खात नसतील तर तुम्ही याचा ज्यूस बनवू शकता, स्मूदीज बनवू शकता आणि बाळाला हे सकाळी उठल्याबरोबर असेल किंवा ब्रेकफास्टमध्ये देऊ शकता. आयरन, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए नी भरपूर असणारी ही जी काही ABC puree आहे ही मुलांचं वजन वाढवण्यासोबतच बाळाची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी, बाळाच्या हाडामध्ये ताकद आणण्यासाठी, बाळाची बॉडी डिटॉक्स करण्यासाठी, बाळाची भूक वाढवण्यासाठी, बाळाची पचनक्रिया नियंत्रित करण्यासाठी खूप जास्त हेल्पफुल आहे. शक्यतो बाळाला हे मॉर्निंगमध्ये द्या, बाळासाठी ते जास्त फायदेशीर राहील. 7 महिन्याच्या आसपास तुम्ही बाळाला ही प्युरी देऊ शकता आणि मोठ्या मुलांना सुद्धा तुम्हाला ही जरूर द्यायची आहे. यानंतरची आपली पुढची रेसिपी आहे लंच रेसिपी. ही सुद्धा खूप झटपट बनते, बाळासाठी खूप जास्त टेस्टी आणि हेल्दी असा ऑप्शन आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी साधारणतः 3 ते 4 चमचे मी इथे घेतलेला आहे दलिया. दलिया म्हणजे ब्रोकन व्हीट किंवा गव्हाचा सांजा. हा आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून साधारणतः 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवायचा आहे. भिजल्यामुळे हा पटकन शिजतो सुद्धा आणि याची जी काही बलवर्धकपणा आहे, पौष्टिकपणा आहे हा सुद्धा वाढायला मदत होते. यानंतर मी इथे एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता आणि थोडासा हिंग याची फोडणी तुम्हाला द्यायची आहे. तुम्ही हवं असेल तर तुम्हाला यामध्ये थोडासा लसूण सुद्धा घालू शकता. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे थोडेसे मोड आलेले मूग. मोड आलेले जे काही कडधान्य आहेत ही बाळाची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतात. तर मी इथे थोडेसे मोड आलेले मूग घेतलेले आहेत, साधारणतः 2 चमचे. हे आपल्याला तेलासोबत थोडेसे परतून घ्यायचे आहेत. यासोबतच आपल्याला लागणार आहे पालक. मी इथे साधारणतः 5 ते 6 पालकची पानं स्वच्छ धुवून बारीक करून घेतलेली आहेत आणि ती सुद्धा आपल्याला यासोबत टाकायची आहे. तुम्ही हवं असेल तर तुम्हाला कोणत्याही ज्या घरामध्ये उपलब्ध आहेत त्या भाज्या घेऊ शकता. त्यानंतर आपला जो काही भिजलेला दलिया किंवा ब्रोकन व्हीट आहे तो यामध्ये घालायचा आहे. दलिया भिजवल्यामुळे हा पटकन शिजतो, तुम्हाला खूप जास्त वेळ लावण्याची गरज नाही किंवा हा कुकरमध्ये सुद्धा घालण्याची गरज नाही, तुम्ही उघड्या पातेल्यामध्ये सुद्धा हा शिजवू शकता. यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्हाला पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता.
1 वर्षापेक्षा मोठ्या मुलांसाठी थोडंसं तुम्हाला मीठ यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी ब्लॅक पेपर पावडर घालायची आहे, ज्यामुळे बाळाला एक छान टेस्ट मिळायला मदत होईल. यामुळे तिखटपणा बिलकुल येणार नाही, कारण अगदी पिंचवर आपण हे टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याचं झाकण लावून जोपर्यंत हे छान व्यवस्थित मऊ शिजत नाही तोपर्यंत 1 ते 2 शिट्ट्या तुम्हाला यामध्ये करून घ्यायच्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता, दलिया भिजवल्यामुळे खूप पटकन शिजतो आणि हा आपला मऊ असा लुसलुशीत भात तयार झालेला आहे. बाळ जर लहान असेल, चावून खात नसेल तर तुम्ही हे मॅशरच्या साहाय्याने थोडंसं मॅश करून घेऊ शकता किंवा आणखी थोडं पाणी ॲड करून तुम्ही हे प्युरी फॉर्ममध्ये सुद्धा बनवू शकता आणि ते बाळाला देऊ शकता. बाळ जर 8 महिन्यापेक्षा मोठं असेल तर हे जे टेक्स्चर आहे हे अगदी परफेक्ट आहे बाळाला चावून खायला शिकवण्यासाठी. आता ही जी खिचडी आहे ही आपल्याला हलकीशी थंड करून घ्यायची आहे. यानंतर इकडे मी घेतलेलं आहे एक अर्धी वाटी असं फ्रेश असं दही जे फेटून व्यवस्थित घेतलेलं आहे आणि हे अजिबात आंबट नाहीये. हे दही आपल्याला या खिचडीमध्ये ॲड करायचं आहे, ज्यामुळे याची चव अगदी छान होईल, बाळाची पचन शक्ती वाढायला मदत होईल. हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला ॲड नसेल करायचं तरीही काही हरकत नाही, पण ॲड कराल तर याची टेस्ट ही उत्तम राहील, शिवाय बाळाच्या पोटासाठी सुद्धा हे अगदी फायदेशीर ठरेल, बाळ हा आवडीने खायला मदत होईल. तर अशी ही झटपट आपली दलिया खिचडी तयार झालेली आहे, जी लंचमध्ये अगदी बेस्ट ऑप्शन आहे. यानंतरची पुढची आपली स्नॅक रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही 8-9 महिन्यापेक्षा जी मोठी बाळं आहेत त्या बाळांना देऊ शकता. ही स्नॅक रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मीडियम साईजचा ऑरेंज. इथे मी अगदी छान व्यवस्थित गोड असं पिकलेलं आणि रसाळ असं एक संत्री म्हणजेच ऑरेंज घेतलेलं आहे. आणि हे जे काही मॅन्युअल ज्युसर असतो हाताने ज्यामध्ये पिळून असा रस निघतो, तर त्यामध्ये याचा रस काढून घेतलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता, खूप छान आपला हा ऑरेंजचा रस तयार झालेला आहे. आता हा जो रस आहे याला थोडासा फ्लेवर देण्यासाठी किंवा याची टेस्ट आणखी छान वाढवण्यासाठी मी एक ग्लास घेतलेला आहे. ग्लासमध्ये 2 ते 3 अगदी बारीक केलेले असे लिंबाचे स्लाइस घातलेले आहेत, 2 ते 3 पुदिन्याची पानं यामध्ये घातलेली आहेत आणि हे थोडंसं आपल्याला असं कुटून घ्यायचं आहे जेणेकरून याचा हलकासा फ्लेवर यामध्ये येईल. त्यानंतर आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे. बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर तुम्ही साखरेचं पाणी घालू शकता, गूळ सुद्धा वापरू शकता. आणि हा जो काही ऑरेंजचा ज्यूस आपण काढलेला होता तर तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असं हे आपलं उन्हाळ्यामध्ये अगदी रिफ्रेशिंग असं एक ड्रिंक तयार होतं. 1-1.5 वर्षापेक्षा लहान मुलांना देत असाल तर तुम्हाला हे गाळून द्यायचं आहे, त्यापेक्षा मोठी मुलं स्ट्रॉनी व्यवस्थित पिऊ शकतात. तर अशी ही आपली स्नॅक रेसिपी तयार आहे. यानंतरची आपली पुढची रेसिपी आहे डिनर रेसिपी. ही सुद्धा अतिशय हेल्दी आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे 1 चमचा घेतलेला आहे म्हशीचं तूप. ते थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरे पावडर आणि मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या कोणत्याही भाज्या असू द्या त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. मी इथे ब्रोकोली, बेबीकॉर्न, थोडंसं टोमॅटो, त्यानंतर हिरवी आणि लाल ढोबळी मिरची, गाजर, थोडासा बटाटा, त्यानंतर थोडासा फ्लॉवर आणि हिरवे ओले वाटाणे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर एक लसूण पाकळी घेतलेली आहे. ही लसूण पाकळी आपल्याला या तुपामध्ये घालायची आहे आणि या सगळ्या भाज्या सुद्धा आपल्याला या तुपामध्ये घालून घ्यायच्या आहेत. हलकंसं परतून घ्यायचं आहे. याच भाज्या असायला हव्यात असं काही नाही, तुमच्या घरामध्ये किंवा बाळाला आवडत असणाऱ्या कोणत्याही भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता, पण शक्यतो जास्तीत जास्त भाज्या घालण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे याचा पौष्टिकपणा छान वाढायला मदत होईल. थोडीशी मी हळद यामध्ये घातलेली आहे. बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर तुम्हाला मीठ सुद्धा घालायचं आहे. हिंगाचा वापर तुम्हाला यामध्ये जरूर करायचा आहे, कारण आपण यामध्ये भरपूर भाज्या घालतो आहेत, शिवाय डिनरमध्ये देतो आहेत, गॅस होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे शक्यतो डिनर रेसिपीजमध्ये तुम्हाला थोडासा हिंगाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर थोडा वेळ भिजत ठेवलेली जी काही तांदूळ आणि डाळ होती ती सुद्धा यामध्ये मी घालून घेतलेली आहे. आवश्यकतेनुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. मी इथे 1 कप पाण्याचा वापर केलेला आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला साधारणतः 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत तुम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे. बाळाच्या वयानुसार, टेक्स्चरनुसार तुम्हाला ही मिक्स भाज्यांची खिचडी बनवायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, खूप छान अशी ही आपली खिचडी दिसते आहे. जेवढी ही दिसायला यमी आहे तेवढीच ती टेस्टी आणि हेल्दी सुद्धा आहे. फोकच्या साहाय्याने तुम्हाला या पद्धतीने मॅश करून घ्यायची आहे. हलकंसं याला टेक्स्चर ठेवायचं आहे आणि ही बाळाला कोमट असताना सर्व करायची आहे. तुम्ही हवं तर यावरती आणखी थोडंसं तूप घालून याची आणखी टेस्ट वाढवू शकता. तर या काही रेसिपीज होत्या ज्या तुम्हाला दिवसभरामध्ये बाळाला द्यायच्या आहेत, ज्यामुळे बाळाची इम्युनिटी आणि वजन छान राहायला मदत होईल. उन्हाळ्यात ही बाळ हा निरोगी राहायला मदत होईल. सो I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल. Thank you for watching. Bye bye.